शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आलो आहोत आज शहादा येथे कृषी प्रदर्शनात आणि Valsumani farm machines private limited यांनी खूप छान असे प्रोडक्ट्स म्हणजे त्यांचे मशीन जे आहेत ते बाजारात आणलेले आहेत आणि त्याबद्दल त्यांचे प्रतिनिधी आपल्याला माहिती सांगणार आहेत. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, ते आपल्याला माहिती देतील या मशीनबद्दल काय आहे ते.
येस, तर मी सारंग कोल्हे, मी ॲज अ कन्सल्टंट म्हणून वलसुमनीला बघतोय. ह्या ज्या मशीन आहे ना, ह्या सगळ्या थ्रेशर्स आहेत. थ्रेशर म्हणजे मळणी यंत्र.
बर.
ठीक आहे. तर मळणी यंत्रामध्ये कसं आहे ना की भरपूर प्रकारचे पंजाब, राजस्थानमध्ये बनणारे मळणी यंत्र, थ्रेशर आपल्याकडे आलेत.
बर.
हे पहिल्यांदा आहे की तमिळनाडू म्हणजे दक्षिण भारतात ना, दक्षिण भारतात पहिल्यांदा शहादा इथे वलसुमनी कंपनीने आपले थ्रेशर लॉन्च केले.
बर. बर.
तर या थ्रेशर्सची विशेषता काय आहे की बाकी मळणी यंत्रांपेक्षा याला तुम्हाला कमी ट्रॅक्टर लागतो, म्हणजे कमी HPचे ट्रॅक्टर लागतात, कमी RPM आपल्याला द्यावं लागतोय.
बर. बर.
म्हणजे बाकी ट्रॅक्टरला तुम्हाला 16 RPM, 14 RPM द्यावं लागतं, तर या मशीनला तुम्हाला फक्त एक 10 RPMला तुम्ही मक्का प्रति ताशी 100 क्विंटल काढू शकताय.
ओके, खूपच छान.
100 क्विंटल म्हणजे जवळपास 10,000 किलो.
बरं सर.
त्याच्यानंतर जो दाना बाहेर येणार आहे, जे आउटपुट येणार आहे, त्याची सफाई खूप चांगली असणार आहे, त्याच्यात तुटफूट नसणार आहे.
बर.
त्याच्यामुळे काय आहे की तुम्हाला म्हणजे जे शेतकरी बंधू आहे त्यांना बाजारभाव चांगला भेटतो.
बर.
तर ह्या सगळ्या विशेषतामुळं वलासुमनीला तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात भरपूर चांगला रिस्पॉन्स भेटला आहे.
बर. बर.
आणि सध्या आम्ही महाराष्ट्रात 1-1.5 वर्षांपासून सुरुवात केली आहे, पण इथलाही आम्हाला रिस्पॉन्स एकदम म्हणजे म्हणावा त्याच्यापेक्षाही खूप चांगला भेटतोय.
बर. बर.
तर क्वालिटी मशीनमध्ये जर कोणी बघणारे असतील तर त्यांच्यासाठी वालसुमनी हे एक चांगलं ऑप्शन आहे.
बर.
यामध्ये जे स्टील, यामध्ये जे आपण बेल्ट बेरिंग जे वापरतोय ते एकदम वर्जिन आहे.
बर.
आपला बेल्ट जो येतोय तो फेन्नर कंपनीचा आहे, ही इंटरनॅशनल कंपनी आहे आणि एकदम क्वालिटी बेल्ट बनवते.
बर.
त्याच्यासोबतच बेरिंग हे जे आहे ते NRB, NFC या स्टँडर्डचे बेरिंग आहे. स्टील जे आपण वापरतोय ते स्टील पण टाटा स्टील, जिंदाल स्टील याच्यामध्ये आहे. जर तुम्ही म्हणजे जर तुम्ही झूम करून बघितला तर हे जे चॅनल पण आहेत हे पण वायझॅक इरकू कंपनीचे आहे.
बर. बरं.
म्हणजे बेस्ट ऑफ बेस्ट जे आपण म्हणू शकतो रॉ मटेरियल ते आपण यूज केलं आहे.
बर. तर साहेब खूप छान असं हे मशीन आहे आपल्या वलसुमनी फार्मचं. तर हे आपल्याला कोणत्या ठिकाणी डीलरशिपमधून मिळू शकेल सर, आणि शेतकरी बंधूंना सांगू शकाल तुम्ही?
हे सर बरोबर, मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल ना, फक्त इथे एक आमचा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही फक्त मिस कॉल द्यायचा आहे. त्या मिस कॉलवरनं तुम्हाला आमचे प्रतिनिधी व्हिडिओ पण पाठवतील आणि जर तुम्हाला मशीन घेण्यासंबंधी काय अडचणी, सबसिडी, फायनान्स असं काही मदत लागत असेल तर ते पण सांगतील आणि तुमच्या जवळची डीलरशिप पण सांगतील.
ओके. ओके. बरं. बरोबर.
तुम्ही फक्त एकदा नंबर दाखवून द्याल.
ठीक आहे. आपण शेतकरी बंधूंना तुम्हाला लास्टमध्ये मी एक नंबर दाखवणार आहे, त्यावर तुम्ही फक्त या वलसुमनी फार्म मशीन प्रायव्हेट लिमिटेडचा जो हा नंबर आहे यावर मिस कॉल करायचा आहे आणि त्यानंतर तो मिस कॉल दिल्यानंतर तुम्हाला कंपनी आपोआपच तुमच्याशी संपर्क करणार आहे. तर हे मशीनची किंमत वगैरे काय आपण फायनलायझेशन कसं काय आहे ते सांगू शकणार साहेब?
मशीन, येस, मशीनची किंमत 6,50,000 आहे.
बरं.
आणि त्याच्यावर जर तुमचं सबसिडीमध्ये जर नाव येत असेल तर तुम्हाला 2,25,000पर्यंत सबसिडी भेटू शकते.
बरं.
स्मॅम गाईडलाईनमध्ये 4 टन अबो कॅटेगरीमधले आपले सगळे मशीन्स आहे.
बरं.
त्याच्यामुळं तुम्हाला सबसिडीचा फायदा भेटू शकतो.
बरं. तर thank you sir, आपण जी माहिती दिली आणि आपल्या कंपनीचं जे प्रोडक्ट्स बद्दल पूर्ण माहिती सांगितली त्याबद्दल आपला आभारी आहे. आणि शेतकरी बंधूंनो, पाटील दादा माझी शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.